श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
थोड्याशा तरी लाजा बाळगा ग बायांनो. हा व्हिडिओ बनवत असताना कोणालाही दोष द्यायचा नाही, कोणालाही बदनाम करायचं नाहीये. फक्त समाजामध्ये काम करणारी एक सामाजिक कार्यकर्ती असल्यामुळं फक्त आरसा दाखवण्याचं काम मी या व्हिडिओच्या माध्यमातून करते. काल सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये काही महिला पत्ते खेळताना आढळल्या. त्या पत्ते खेळतायत, त्यांनी पत्त्यांचा डाव मांडलाय आणि एक महिला काहीतरी वहीवर लिहितीये. म्हणजेच त्यांनी शर्यत तर लावलेली आहे, ते कोणता तरी पत्त्यांचा खेळ तर खेळत आहेत आणि सर्वसामान्य भाषेमध्ये जर म्हणायचं म्हटलं तर ते जुगार खेळत आहेत. या महिला उच्चभ्रू घरातल्या दिसत आहेत. खरं तर यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता असं म्हटलं जातं. महिलेला इतकं संस्कारक्षम पिढी घडवण्याचं काम दिलेलं असताना या महिला शिवसिद्धरामेश्वरांच्या समाधीसमोर पत्ते खेळतायत. ही कित्येक म्हणजे किती निंदनीय आणि निषेधार्ह गोष्ट आहे. आज मी ते फोटो ब्लर करून टाकलेले आहेत. का तर कोणाची बदनामी होऊ नये. जिथं पिढ्यानपिढ्या आम्ही माथा टेकलेला आहे, संस्काराचा केंद्रबिंदू म्हणून मंदिराकडे पाहिलं जातं, देवालयाकडे पाहिलं जातं. अख्ख्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर अनेक राज्यातनं शिवभक्त तिथं दर्शनासाठी येतात आणि त्या येणाऱ्या भक्तांना जर अशा पद्धतीचं चित्र दिसत असेल तर आपली प्रतिमा काय राहिली? आपल्या सोलापूरकरांची, आपल्या शिवभक्तांची प्रतिमा काय राहिली? अशा नाठाळ नालायक बायकांमुळं ती प्रतिमा डागाळली गेली आहे, याचा निषेध इथं व्यक्त करते. हे शिवसिद्धरामा, या अज्ञानी आणि नाठाळ असंस्कारक्षम महिलांना माफ कर, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. खरं तर संस्काराचा केंद्रबिंदू म्हणून ज्या गोष्टीकडे आम्ही पाहतो, एखादी छोटीशी गोष्ट समाज उद्ध्वस्त करायला कारणीभूत ठरते आणि एखादी छोटीशीच चांगली गोष्ट समाज उभा करण्यासाठी कारणीभूत ठरते. आणि शिवसिद्धरामेश्वरांच्या मंदिरामध्ये कित्येक वेळा सिद्धरामेश्वरांच्या मंदिराच्या आजूबाजूला रात्रीच्या वेळी अनुचित प्रकार घडू नये, चुकीच्या गोष्टी घडू नये म्हणून माझा भाऊ स्वतः रामेश्वर विभूते हा दैनिक भास्करमध्ये काम करत असताना रात्री नाईट ड्युटी संपल्यानंतर कित्येक वेळा काठी घेऊन फिरलेला आहे. का तर मंदिराच्या आजूबाजूला रात्रीच्या वेळी मद्यधुंद अवस्थेमध्ये काही दारुडे तिथे असायचे, काही चुकीच्या गोष्टी तिथं घडल्या तर मंदिराचा परिसर आणि मंदिर सुरक्षित राहावं ही तिथल्या सिक्युरिटी गार्डची तर हे आहेच आहे, पण त्यांना आपण सुद्धा शिवभक्त म्हणून आपली भूमिका पार पाडली पाहिजे. किती वेळेला गस्त घातलेली आहे माझ्या भावानी. आज मी शिवभक्त म्हणून हा व्हिडिओ बनवत असताना मला प्रचंड वेदना होत आहेत. ह्या चुकीच्या गोष्टी घडू नयेत यासाठीचा हा व्हिडिओ आहे. धन्यवाद. हर हर महादेव.